घेतल्याशिवाय राहत नाही.
घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मागण्या आमच्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
मागण्या आमच्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
नमस्कार दादा, तुम्ही आता हे जे आंदोलन करताय याच्यात प्रमुख काय भूमिका आहे नेमकी तुमची?
आमची प्रमुख मागणी अशी आहे, आपल्या राज्यामधील आज लहान मुलीपासून वयोवृद्ध महिलापर्यंत सुरक्षित नाही. शासन या सुरक्षिततेसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी करतोय, परंतु महिलावरचे दिवसांदिवस दिवसांदिवस होणारे अन्याय अत्याचारी वाढतच चाललेत. आज मालेगाव नाशिक जिल्ह्यात एका तीन वर्षाच्या चिमुकलीला बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. ती हत्या अशा प्रकारे आहे की दगडानं टिचून टिचून तिचा जीव जाजेपर्यंत त्या नराधमानं मारलं. परंतु ही शासन या गोष्टीचा तमाशा बघत बसतंय. आम्हाला अपेक्षित आहे शासनानं त्या भडव्याचं एन्काउंटर केलं पाहिजे किंवा भर चौकात आणून त्याचं रोज एक पार्ट तोडून त्याला शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून पुढे जो आरोपी दुसरा करणार आहे ते बघून दुसरा आरोपी करणार नाही. अन्यथा शासनाकडून जर हे होत नसेल तर शासनानं आरोपीला माझ्या ताब्यात द्यावं. त्या आरोपीला जसं त्या मुलीला त्यानं मारलंय त्याच पद्धतीनं दगडानं टेचून टेचून त्याच्या तळपायापासून त्याच्या डोक्यापर्यंत भुगा होजीपर्यंत टेचून मी त्याचा मर्डर करेन आणि मग शासनानं काय असेल ती शिक्षा मला द्यावं, ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. अन्यथा मग तुम्ही स्वतः त्याला चौकात फाशी द्या आणि त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्या. आज तीन वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय होत असेल, या देशाची राष्ट्रपती महिला असताना या महिला सुरक्षित नाही, मग हे शासन करतंय काय? आज शासनानं महिलांसाठी विविध पथकाची नेमणी केलेली आहे. ही पथक कुठं गेलेत, कुठं जाऊन लपतात? घटना घडल्यावर तर कुणीही निषेध करतं, कुणीही कारवाई करतंय, परंतु ही घटना घडू नये म्हणून या शासनानं काय उपाययोजना केल्यात किंवा याच्या पुढे काय करणार आहे याचा आम्हाला लेखी स्वरूपामध्ये या शासनानं उत्तर द्यावं. म्हणून आज आम्ही संविधान दिनाच्या दिवसाचं औचित्य साधून या कलेक्टर कार्यालयावर ही आमची प्रमुख मागणी होती. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की या जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून विधवा, परित्यक्त, दिव्यांग, गरजू अशा अनेक महिला तीस पस्तीस वर्षापासून राहतात आणि बऱ्याच वर्षापासून या संबंधित विभागाला ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, बी डी ओ ऑफिस असेल, शिव ऑफिस असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी आपण दहा रुपये पाच रुपये खर्चून वेळोवेळी अर्ज पाठे करून सुद्धा या शासनाला जाग येत नाही आणि घरकुल मागण्यासाठी गेल्या तीन वर्षापासून आम्ही ऑल इंडिया फकीरा ब्रिगेडच्या माध्यमातून मोर्चा आंदोलन करतोय. मग हे शासन तीन वर्षामध्ये त्या मोर्चा आंदोलनावर काय प्रक्रिया केले किंवा ही मागणी कुठल्या स्टेजवर येऊन थांबलेली आहे ह्याची सुद्धा आम्हाला आज माहिती पाहिजे. आणि दुसरी तिसरी मागणी आमची अशी आहे, राज्यात शासन ज्या लाभार्थ्याला घरकुल बांधण्यासाठी स्वतःची जागा नाही अशा लाभार्थ्यांना अद्याप पंडित दीनदयाल नावाची योजना राबवते आणि त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकी एक लाख रुपयाचं अर्थसहाय्य मदत करते. मग आजपर्यंत या पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण व शहरी भागामध्ये एकूण किती लाभार्थ्याला अद्याप पंडित दीनदयाल योजनेचा लाभ दिलाय, या जिल्हाधिकारी साहेबांना संबंधित कार्यालयाला याची माहिती विचारावं आणि ती माहिती आम्हाला लेखी स्वरूपात पुरवावं, ही आमची तिसरी मागणी आहे. आणि आमची चौथी मागणी अशी आहे की गेले वीस तीस वर्षापासून आपलं पोट भरण्यासाठी खेडेपाड्यातून येऊन या पुणे शहरामध्ये राहिलेल्या लोकांनी ज्या शासनाच्या जागेवर अतिक्रमण केलं असेल, वन विभाग असेल, गायरान असेल, या जागा नेमाकुल करण्यासाठी शासनाने शासन निर्णय काढलेला आहे. त्या शासन निर्णय काढून सुद्धा कुदळवाडी इथले कित्येक लोकांचं घरं उद्ध्वस्त करण्यात आलं नगरपालिकेच्या माध्यमातून. तर असं न करता ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे त्या लोकांना त्यांच्या नावानं ज्या शासनाच्या नियमात बसतं तेवढी जागा त्यांच्या नावावर करावी आणि त्यांना मालकी हक्क प्रमाणपत्र देण्यात यावं. त्याचबरोबर जिथं कुठं शासनाची जागा शिल्लक असेल आणि ज्या लाभार्थ्याला घर बांधण्यासाठी जागा नसेल अशा लाभार्थ्यांना पाचशे स्क्वेअर फूट, अडीचशे स्क्वेअर फूट एवढ्याप्रमाणे या शासनानं जागा द्यावी आणि त्यांना हक्काचं घरकुल द्यावं, अशी या शासनाकडे आमची कळकळीची गेली तीन वर्षापासूनची विनंती आहे.